Shasan Batmya आणि क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेस वृत्तवाहिनीचे पदाधिकारी श्री रामनाथ कोळी, श्री सोमनाथ सुतार, श्री प्रल्हाद हरचकर, डॉक्टर संतोष कांबळे यांची तेजस फाउंडेशनच्या सन्मानाच्या पुरस्कारासाठी निवड. तेजस फाउंडेशन, नाशिक जिल्हा, महाराष्ट्र यांच्या वतीने सामाजिक, सांस्कृतिक, पत्रकारिता अशा अनेक स्तरांवर कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. प्रतिष्ठेचा असा समजला जाणारा हा पुरस्कार समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना देण्यात येतो. यंदाच्या पुरस्कारासाठी Shasan Batmya आणि क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेस वृत्तवाहिनी पदाधिकारी श्री रामनाथ कोळी, श्री सोमनाथ सुतार, श्री प्रल्हाद हरचकर, डॉक्टर संतोष कांबळे यांची निवड झाली आहे. कलाक्षेत्रातील सन्मानासाठी खारकोपर गव्हाण येथील सुप्रसिद्ध गीतकार पत्रकार श्री रामनाथ दत्तू कोळी, सोलापूर अक्कलकोट येथील समाजसेवक श्री सोमनाथ सुतार, भांडूप येथील समाजसेवक पत्रकार श्री प्रल्हाद हरचकर, कुर्ला येथील समाजसेवक पत्रकार डॉक्टर संतोष कांबळे यांची सदर पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे, असे तेजस फाउंडेशन अध्यक्षा मेघा डोळस यांनी जाहीर केले आहे. Shasan Batmya, शासन प्रशासन बातमीपत्र, मानव अधिकार अधिनियम तसेच क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेस वृत्तवाहिनीच्या वतीने सर्वांचे अभिनंदन. Shasan Batmya, शासन प्रशासन बातमीपत्र, मानव अधिकार अधिनियम तसेच क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेस वृत्तवाहिनीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.